लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाला अवता अवघे एक दिवस शिल्लक आहे. सत्तावीस ऑगस्ट पासून गणपती हे अ, प्रत्येकाच्या घरी विराजमान होणार आहेत. आपण गणपती कारखान्याच्या अ, ठिकाणी आलेलो आहोत. अहिल्यानगर शहरातील या गणपती कारखान्यामध्ये आपण बघू शकता अनेक विविध नानारूपी गणपतीची मूर्ती या सजलेल्या आहेत. मोठमोठ्या अ, गणपतीचे मंडळ बसतात, तर त्या अनुषंगाने आठ ते दहा फुटीपर्यंत या ठिकाणी गणरायाच्या मूर्ती या आलेल्या आहेत. वेगवेगळ्या स्वरूपाच्या अ, लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या अनुषंगाने देखील या ठिकाणी गणपतीची मूर्ती आहे. तसेच अ, राजाच्या फणीवर बसलेले अशा विविध अ, गणरायाच्या मूर्ती या ठिकाणी आहेत. छोट्या स्वरूपाच्या देखील घरगुती ग्राहकांसाठी देखील अ, गणपतीच्या मूर्त्या या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. मात्र याच अ, गणपती कारखान्यामध्ये एक आगळी वेगळी अशी एक अ, नवीन मूर्ती अ, बघायला भेटलेली आहे, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि गणरायाची मूर्ती. येत्या एकोणतीस ऑगस्ट पासून मनोज जरांगे हे आरक्षणासाठी पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार आहेत आणि त्याच्या आधीच गणरायाचं आगमन होणार आहे आणि त्या अनुषंगाने ही मूर्ती एक कुठेतरी लक्षवेधी ठरतीये. मनोज जरांगे पाटलांची ही मूर्ती बघितली तर पाच ते साडेपाच फुटाची ह्या ठिकाणी त्याची हाईट दिसतीये. पूर्ण वेशभूषा, त्याचं बनवण्याची कला आणि त्या पाठीमागे गणरायाची मूर्ती असे ही एकंदरीत मूर्ती आहे. कुठेतरी गणराया मनोज जरांगेंना एक आशीर्वाद देत आहेत, त्यांच्या पाठीवर हात ठेवत आहेत, अशा पद्धतीची ही सुबक अशी एक मूर्ती या ठिकाणी बनवलेली आहे. आणि त्याचबरोबर विविध गणरायाच्या मूर्त्या देखील या ठिकाणी आपण बघू शकतात. मनोज जरांगे हे एकोणतीस ऑगस्ट पासून मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी जाणार आहेत आणि कुठेतरी ही आकर्षक मूर्ती ही वेगळी अशी चर्चेची राहणार आहे.
अ, आपण जी मनोजजी जरांगे जरांगे साहेबांची प्रतिकृती पाहतोय, हे थोडंसं आम्ही अ, मराठा आरक्षण संदर्भात हा विषय थोडासा बनवण्याचा प्रयत्न केला की जसं की साक्षात गणपती बाप्पा हे त्यांच्या पाठीशी आहेत आणि ते त्यांना ते चाल पुढं गड्या रे तुला भीती कशाची आणि परवा बी कोणाची, हा एक संदेश त्यातून आम्ही देतोय. अ, मूर्तीची उंची साधारणतः एक पाच ते साडेपाच फूट आहे आणि बनवण्यासाठी एक पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी हा त्याकरता लागला. हा, नाही नाही शक्य हो. स्वप्नील आर्ट्स हे दरवर्षीच काहीतरी एक वेगळी संकल्पना अ, गणेशोत्सव काळामध्ये बनवतच. तर यावर्षी आम्ही ही संकल्पना बनवली आणि या मूर्तीचं काम अ, मध्यरात्री थोडं उशिरा झाल्यामुळे अजून इकडं आम्ही त्याला प्रेझेंट केलेलं नाही आणि मागणी आल्यानंतर आम्ही तिथं पुरवठा करणार आहोत. सो आता त्यांची भेट घेण्याचं आमचं थोडंसं स्वप्न आहे की त्यांचे पाय जर आमच्या कारखान्याला लागले, थोडंसं आम्हाला सुद्धा त्या कामाचं कौतुक केलं म्हणे.
ग्राहकांच्या मागणीनुसार देखील या ठिकाणी मूर्त्या या तयार केलेल्या आहेत. नक्कीच आपण बघू शकतो की अनेक मूर्त्या या ठिकाणी अजूनही काही तयार होत आहेत. अवघ्या चोवीस तास राहिलेले आहेत गणरायाच्या आगमनासाठी आणि त्यानंतर प्रत्येकाच्या घरोघरी गणरायाचे आगमन होणार आहे. व्हिडिओ चॅनल गिरीश सोबत मी प्रवीण सरोसे, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांना जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.